लोकांना शिवाजी महाराजांचा गुरु करण्याचा एक अघोरी प्रयत्न महाराष्ट्रामध्ये झाला, अजूनही सुरू आहे. आपण मात्र सावध असलं पाहिजे. तो प्रयत्न असा सुरू आहे की काही लोक बळच असं म्हणतात की रामदास स्वामी शिवाजी महाराजांचे गुरु होते आणि ह्याच्यावरती आपण फार काळजीपूर्वक आपण ऐकलं पाहिजे, समाजापुढे गेलं पाहिजे. रामदास स्वामींनी जो काही दासबोध लिहिला त्याच्यावरती आपण बोलण्याचं काही कारण नाही. तो तो ग्रंथ चांगला आहे, ज्यांना वाचायचं त्यांनी वाचावं, निरूपण करायचं करावं. पण प्रश्न असा आहे की तुम्ही जबरदस्तीने आमच्या बोकांडी का मारता की रामदास स्वामी गुरु होते? कारण त्याचा एकही समकालीन संदर्भ नाही, एकही नाही. माझ्याकडे सगळ्या बखरी आहेत, म्हणजे ग्रँड अपची बखर, देसाईंची बखर, मुधोळच्या घोरपड्यांचं घराण्याची पत्र आहेत, डच, इंग्रज, ब्रिटिश, पोर्तुगीज रेकॉर्ड सगळे सगळे अगदी सगळे सगळे अगदी मुआसरी आलमगिरीपासून आहे. म्हणजे राजवाड्यांची खंडाटमध्ये शिवाजी महाराजांची सगळी पत्र छापली, त्या एकाही पत्रामध्ये रामदास स्वामींचा उल्लेख नाही, एकाही पत्रामध्ये नाही. शिवाजी महाराजांना आलेली, महाराजांनी पाठवलेली, कुठेही नाही. शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला जून 1674ला, त्यावेळेला तिथे ग्रँडअप उपस्थित होता, तुम्हाला माहित असेल कदाचित, ग्रँडअप होता तिथे. तो लिहितोय की मी आहे, त्याने नोंद केली आपल्याला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला. हे कोणी सांगितलं? मराठ्यांनी सांगितलं, हे आपल्या लोकांनी सांगितलं. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक असा असा झाला हे आपल्याला ग्रँडअपच्या बखरीतून सापडलं. त्या ग्रँडअपच्या बखरीमध्ये बारीक बारीक उल्लेख आहेत, पण कुठेही रामदास स्वामींचा उल्लेख नाही. मग रामदास स्वामी येतात कुठून? मी याच्यासाठी सांगतो कारण उगाच लोक कोणाचं क्रेडिट कोणाला देण्याचा प्रयत्न, अघोरी प्रयत्न करतात आणि जबरदस्तीने करतात. आता त्याचं आलं कुठून? तर रामदास स्वामींचा एक शिष्य होता. मुळात पहिल्यांदा रामदास स्वामी आणि शिवाजी महाराजांचा पहिल्यांदा जर एकत्र उल्लेख कुठे असेल तर रामदासी बखरीत आहे. आणि ती लिहिल्या गेली शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 200 वर्षांनी लिहिल्या गेली. 200 वर्षांनी, म्हणजे 1680ला शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि 1881 मध्ये ती रामदासी बखर लिहिली गेली. रामदास स्वामींचा जो शिष्य होता दिनकर नाव त्याचा, त्याने स्वानुभव दिनकर नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्याच्यामध्ये त्याने असं लिहिलं की रायगडावरती एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या राण्या आणि उपस्त्रिया, शिवाजी महाराजांना उपस्त्रिया नव्हत्या. उपस्त्रिया म्हणजे दासिणी. शिवाजी महाराजांना उपस्त्रिया दासिणी नव्हत्या. हा असं म्हणतो की एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती आपल्या दिवाणखान्यामध्ये आपल्या राण्या आणि उपस्त्रियांसह बसले होते आणि उन्हाळ्याचे दिवस होते, आंबे आलेले होते, आंबे भरले होते, कोणीतरी आंब्याचे काप करून आणले. महाराज ते आंब्याचे काप खात असताना म्हणतात, आहा किती आंबे किती सुरेख, स्वामी असते तर किती बरं झालं असतं, प्रसाद म्हणून मी तो खाल्ला असता. तेवढ्या दारावरती धबधब थाप पडते. महाराज विचारतात कोण? बाहेरून आवाज येतो, जय जय रघुवीर समर्थ. महाराज धावत जातात, रामदास स्वामींच्या पाया पडतात, रामदास स्वामींना आतमध्ये घेतात, बसतात. रामदास स्वामी बसल्यानंतर शिवाजी महाराज त्यांच्या पायाजवळ बसतात आणि विचारतात, ऐने समय कैसे येणे झाले? रामदास स्वामी म्हणतात, चल तुला सांगतो कैसे येणे झाले. मग ते आंब्याचे काप, त्याचा प्रसाद सगळ्यांना वाटला जातो. महाराज तो प्रसाद ग्रहण करतात, पदपूजा करतात आणि मग रामदास स्वामी शिवाजी महाराजांना रायगडाच्या टोकाला घेऊन जातात आणि सांगतात, बघ इथून खालून वर एक टांग टाकून आलो, पाय टाकून आलो आणि आता असाच खाली जाणार आहे. आणि मग एकदम विद्युल्लतेसारखा एक प्रकाश होतो आणि रामदास स्वामी गायब होतात. पण ह्या दिनकरला एक अक्कल सुचली नाही, त्याने घोटाळा करून ठेवला. त्याने ही घटना जेव्हा लिहिली, ती घटना आहे 1650 सालची. केव्हाची? 1650 सालची. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या मोऱ्यांकडनं रायगड घेतला 1656 मध्ये. रायगड केव्हा घेतला? 56ला. ह्याने घटना केव्हा लिहिली? 50ला. आता महाराजांकडे किल्लाच नाही तर महाराज कसे गेले हो रायगडावरती? म्हणजे ह्याची चोरी सापडल्या गेली. इतकं असून सुद्धा बडबडच हे लोक काय करतात तर शिवाजी महाराजांचा गुरु बदलवण्याचं काम करतात. 100% छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु ह्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आहे आणि जगद्गुरु तुकोबाराय आहे. कळशीच्या याकूत बाबांचा समकालीन काही संदर्भ नाही, ओझरत आहे, पण महाराजांचे ते गुरु होते असा नाही, जसं रामदास स्वामींचा सुद्धा नाही. कारण रामदास स्वामी यांनी शिवाजी महाराजांवरती लिहिले स्तुती सुमन केलेली आहे. निश्चयाचा महामेरू बहुत जनांच्या आपल्याला माहिती आहे. पण एखाद्या व्यक्तीवरती एखादा दुसरा व्यक्ती जर स्तुती सुमन लिहित असतील याचा अर्थ तो नाही की तो याचा गुरु असेल, असा कुठलाही समकालीन कुठल्याही प्रकारचा संदर्भ नाही. तिसरी गोष्ट, शिवाजी महाराजांनी काय केलं असेल तर अंधश्रद्धेला जबरदस्त तडाखे दिले. महाराजांनी एक सिंधुबंदी मोडली, दोन त्यांनी सतीप्रथेला विरोध केलेला आहे, तीन सगळ्या लढाया त्यांनी अमावस्येला केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची चौथी गोष्ट कुठली, तर शिवाजी महाराजांना ज्या वेळेला सोयराबाईंना राजारामाचा जन्म झाला त्यावेळेला शिवाजी महाराजांना कोणीतरी येऊन सांगितलं की महाराज बाळराजे जन्माला आले पण ते पालथे झाले. आता त्यावेळेला पालथा हा अपशकुन मानला जायचा आणि ज्या स्त्रीच्या पोटी ते बाळ जन्माला आलं तिला अपशकुनी म्हटलं जायचं. महाराजांनी सोयराबाईंना कुठेही अपशकुनी म्हटलेलं नाही, त्यांचा पट्टराणीचा दर्जा हा कायम ठेवला. आणि महाराज त्याच्यावरती म्हणतात, अरे पालथा जन्माला आला हा मोगलाई पालथा घालेल, हा शिवाजी महाराजांचा त्या काळातला विचार. हे आपल्याला फार सोपं वाटतं पण हे अजिबात सोपं नाही, अजिबात सोपं नाही.